लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा SANGLI.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. SANGLI जिल्ह्याच्या नियोजित पर्यटन विकास आराखड्यात खानापूर तालुक्यातील ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळांचा समावेश होण्याची दाट शक्यता आहे. शासन या दृष्टीने सकारात्मक असल्याची माहिती मित्रा संस्थेच्या पथकातील सदस्य अंकित मोदगिल यांनी दिली आहे. या आराखड्यातील पुढील टप्प्यांतर्गत शासनाची धोरण सल्लागार संस्था मित्राचे पथक तसेच प्रशासकीय अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष स्थळांना भेट दिली. प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदल, तहसीलदार योगेश्वर टोंपे, गटविकास अधिकारी संताजी पाटील, वनपाल RS Patil यांच्यासह अंकित मोदगिल, महेश निकम आणि चंद्रकांत पाटील यांनी पर्यटन स्थळांचा प्रत्यक्ष अभ्यास केला. यामध्ये विट्याजवळील सुळकाई मंदिर, रेवणसिद्ध मूळस्थान, रेवणसिद्ध मंदिर, पारे येथील दरगोबा देवस्थान, नौकाविहार तलाव, शुकाचार्य मंदिर तसेच बानुरगड किल्ल्यातील बहिर्जी नाईक समाधी या महत्त्वाच्या स्थळांचा समावेश होता. पर्यटनाच्या माध्यमातून खानापूर तालुक्याची ऐतिहासिक, धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा अधिक ठळकपणे समोर आणण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. या आराखड्यामुळे तालुक्याला पर्यटनाच्या नव्या संधी उपलब्ध होऊन स्थानिक विकासालाही चालना मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.